पतीने केला पत्नीचा खून, आरोपी पती फरार, गणेशपुरी पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू. भिवंडी तालुक्यातील गणेशपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक धक्कादायक प्रकार घडला असून पतीने पत्नीचा खून करून पती फरार झाला आहे. याबाबत गणेशपुरी पोलीस आरोपीचा शोध घेत असून सध्या तरी आरोपी फरार आहे. याबाबत सविस्तर घटना अशी की भिवंडी तालुक्यातील गणेशपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कोशिंबे गावात आरोपी राजेश दामोदर जाधव हा राहत असून त्याच्यासोबत त्याची पत्नी मयत हिरा राजेश जाधव राहत होती. दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री दोघा पती पत्नीमध्ये भांडण झाले होते. याचाच राग मनात धरून आरोपी राजेश जाधव या इस्माने पत्नी झोपेत असताना तिच्या डोक्यावर धारधार शस्त्राने वार करून तिला जीवे ठार मारले आहे. आपल्या पत्नीचा खून करून आरोपी राजेश जाधव हा फरार झाला असून गणेशपुरी पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहेत. सदर घटनेतील आरोपी लवकरात लवकर गजाआड होईल अशी माहिती गणेशपुरी पोलीस स्टेशनचे एपीआय तसंच तपास अधिकारी श्री कमलेश बच्छाव यांनी दिली आहे. indianews twenty eight साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.